नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 5 आणि 6 तारखेला महाराष्ट्रात जालना, नाशिक, मुंबई, पालघर या भागामध्ये 6 आणि 7 तारखेला पावसाचा सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे आणि इतर विभागामध्ये हे वातावरण ढगाळ राहणार, पण पाऊस राहणार नाही. तरी हा पाऊस शेतकरी मित्र 8 तारखेपासून, 8 आणि 9 तारखेला महाराष्ट्रात, 8 तारखेपासून महाराष्ट्रात परत पावसाचा जोर वाढणार आहे आणि हा पाऊस मित्रांनो 9 तारखेला पूर्ण महाराष्ट्रात जवळजवळ जालना, मुंबई, पालघर या पूर्ण भागामध्ये तसेच नागपूरचा काही भाग या भागामध्ये 9 तारखेपासून चांगली पावसाला सुरुवात होणार आहे. आणि शेतकरी मित्र, चित्रा नक्षत्र 10 तारखेला निघते आणि चित्रा नक्षत्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रात आज 10 तारखेला काही जिल्ह्यात तर 11 तारखेला काही जिल्ह्यात अशा प्रमाणात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि चित्रा नक्षत्रामध्ये जवळजवळ 18 तारखेपर्यंत हा पाऊस राहण्याचा अंदाज आहे, 8 तारखेपासून ते 18 तारखेपर्यंत. आणि चित्रा नक्षत्रामध्ये चित्रा नक्षत्र 10 तारखेला निघतात आणि 10 तारखेपासूनच 18 तारखेपर्यंत पाऊस राहण्याचा अंदाज आहे. परंतु शेतकरी मित्र, 11 आणि 12 तारखेला पाऊस, 10, 11, 12 तारखेला पाऊस प्रमाण जास्त वाढणार आहे आणि हाच पाऊस चित्रा नक्षत्राच्या शेवटी शेवटी पावसाचे प्रमाण जास्त वाढणार आहे. शेतकरी मित्र, येत्या 2 दिवसामध्ये म्हणजे 5 आणि 6 तारखेला मुंबई, पालघर, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये तसेच अहमदनगर आणि नाशिकचा काही भाग या भागामध्ये चांगला जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहण्याचा अंदाज आहे येत्या 2 दिवसात. आणि पुढील 2 दिवसामध्ये वातावरण हे काही जिल्ह्यामध्ये परत वाढत आहे. परंतु शेतकरी मित्र, पुढील 6, 7, 7 तारखेला पावसाचे वातावरण हे जरा कमी राहण्याचा अंदाज आहे 7 तारखेला. परंतु 9 तारखेपासून पावसाचे वातावरण हे जास्त वाढत आहे. तर शेतकरी मित्र, 8 तारखेला पूर्ण महाराष्ट्रात पावसाचे वातावरण जास्त राहणार आहे. परंतु जळगाव, नाशिक, अकोला, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये ढगाळ वातावरण राहून नॉर्मल पाऊस येण्याचा अंदाज आहे. परंतु 8 तारखेला मुंबई, सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, नांदेड, संभाजीनगर, बीड, धाराशिव.
तसेच तुळजापूर या पूर्ण लातूर, परभणी, हिंगोली या भागामध्ये 8 तारखेपासून पावसाला चांगला प्रारंभ होणार. आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो रोजचे रोज प्रत्येक दिवशी पाऊस हा वाढण्याचा अंदाज आहे. 10 तारखेला आहे, जवळजवळ 10 तारखेला जळगाव, नाशिक, सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये पावसाचे प्रमाण वाढणार आहे आणि विदर्भ साईडला थोडे पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. परंतु मराठवाडा तसेच नाशिक, कोकण, कोल्हापूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. परंतु 11 तारखेपासून 11 तारखेला जळगाव, नाशिक, अकोला तसेच नागपूर, विदर्भ हे पूर्ण भागामध्ये 10, 11 आणि 12 तारखेला पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. तसेच मराठवाडा या पूर्ण भागामध्ये पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ तसे पाहिला असता सध्या तरी 14 तारखेपर्यंत पाऊस हा चांगला जोरदार राहण्याचा अंदाज आहे. सध्याचे 14 तारखेपर्यंतचे अपडेट आहे आणि पुढील अपडेट आल्यानंतर हे आपण पुढच्या कळवू.